अकोला मनपात भाजपच्या सत्तेचा मार्ग आता मोकळा झालाय. भाजपकडून चव्वेचाळीस नगरसेवकांच्या गटाची नोंदणी झाली आहे आणि दोन्ही राष्ट्रवादी शिवसेनेच्या मदतीनं सत्ता स्थापन करणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तीन, अजित पवारांचा एक, शिवसेनेचा एक नगरसेवक भाजपसोबत आहे. तर अकोल्यातून ही मोठी राजकीय घडामोड आहे. अकोला महापालिकेत सत्ता स्थापनेच्या दिशेनं भाजपनं निर्णायक पाऊल टाकलंय आणि सत्ता स्थापनेसाठी भाजपनं तयार केलेल्या शहर सुधार आघाडीतल्या सर्व चव्वेचाळीस नगरसेवक पडताळणीसाठी अमरावती इथल्या विभागीय आयुक्त कार्यालयात दाखल झाले होते. या ठिकाणी सर्व नगरसेवकांची ओळख आणि कागदपत्रांची सखोल पडताळणी करण्यात आली आणि पडताळणी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. त्यामुळे अकोला महापालिकेत भाजपच्या नेतृत्वाखाली आघाडी सरकार स्थापन होणार याबाबत आता कुठली शंका उरलेली नाही.
आमच्या गटामध्ये चौवेचाळीस नगरसेवक आहेत. अकोला सुधार समिती आम्ही सर्व पक्षाचे निवडून आलेल्या लोकांनी नंतरची समिती तयार केली. आमचा उद्देश केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, अकोला शहराचा विकास झाला पाहिजे या उद्देशाने इतर पक्षाच्या लोकांनी आम्हाला समर्थन केलेलं आहे.
अ, महाविकास आघाडीने सुद्धा दावा केला होता, सगळे पक्ष मिळून भाजपला अ, सत्तेपासून दूर ठेवायचं होतं.
कोण्या कोण्या पक्षाच्या? राजकारणामध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, राजकारणामध्ये प्रयत्न करण्याचा अधिकार आहे. त्यांनी तो प्रयत्न केला, त्यांना शुभेच्छा आहेत. परंतु आम्हाला सगळ्या लोकांनी जे समर्थन दिलं त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये विकास याच मुद्द्यावर, कोणत्या जातीपातीचा प्रश्न न निर्माण करता विकास या मुद्द्यावर आम्ही काम करणार आहोत.
Zee चोवीस तास.